विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळाल्यानंतर भारतीय जनता पक्षानं आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी तयारी सुरू केली आहे. शनिवारी सायंकाळी नागपुरात भाजप कार्यकर्त्यांच्या एका कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी देवेंद्र फडणवीसांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी कामाला लागण्याचे निर्देश दिले. भारतीय जनता पक्षाचं सदस्य नोंदणी अभियान अतिशय उत्साहात सुरू आहे. दरम्यान अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी शनिवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाशजी यांच्या प्रमुख उपस्थितीत नागपुरात सदस्यता नोंदणी अभियान प्रदेश कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान कार्यकर्त्यांना संबोधित करताना भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी प्रत्येक घटकातील प्रत्येक व्यक्तीला पक्षाशी जोडण्यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन करण्यात आलं. याच दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कार्यकर्त्यांपुढे मन की बात मांडली. यावेळी कार्यकर्त्यांना कामाला लागा असं सांगत येत्या तीन महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील असे संकेत फडणवीस यांनी दिले आहेत. गेल्या पावणे तीन वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या आहेत. निवडणूक प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट आहे. यावर चार जानेवारी रोजी सुनावणी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्ष निवडणुकीच्या कामाला लागले आहेत.